नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे अचानक लागलेल्या आगीमुळे कम्प्युटर सिस्टीम, प्रिंटर, टेबल जळून खाक झाले. प्रिंटरवर काम चालू असताना मध्यान्ह भोजनावेळी कर्मचारी जेवायला गेले असता प्रिंटर सुरू होते. त्याचवेळी अचानक आग लागली व आगीने चांगलीच पकड घेतल्याने आटोक्यात आणणे अवघड झाले होते. कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या शर्थीने आग विझवली. आग विझविताना कर्मचारी अनिल सुरजुसे हे घसरल्याने त्यांच्या हाताला जबर मार लागला आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाची गाडी पोहोचली, पण त्याआधीच आग विझविली होती. घटनास्थळाला गटविकास अधिकारी सतीश खानंदे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे, पोलीस कर्मचारी, महावितरण कर्मचारी, सरपंच यांनी पोहोचून घटनेची प्राथमिक माहिती घेतली. पुढील अधिक तपास करणार असल्याचे आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले.
माननीय T O T T H O साहेब मालखेडे यांनी या घटनेची माहिती दिली. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. आता हे ऑपरेटर रूममध्ये काहीतरी शॉर्ट शॉर्ट सर्किटमुळे ती आग लागल्याचं असं आम्हाला कळलं आणि फायर ब्रिगेडलासुद्धा आम्ही फोन केले आणि फायर ब्रिगेड इथपर्यंत पोचली. त्यापूर्वीच आग आटोक्यात आल्याचं असं आम्हाला दिसून आलं. परंतु बरंचसं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्या याच्यामध्ये कॉम्प्युटर वगैरे, डेस्क वगैरे बराच झालेला आहे. याबाबतची माहिती आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी साहेबांना दिलेली आहे आणि त्यानुसार ते आता प्रत्यक्ष पाहणी करून पुढची जी काय कारवाई करायची आहे ते करतील. हो, देऊ शकतील ना, कारण कसं इमर्जन्सी मेडिकल म्हटलं का थोडंसं क प्राथमिक आरोग्य केंद्र कसं व्हॅक्सिन वगैरे आहे, थोडासा बराचसा प्रॉब्लेम राहिला तर त्या बाबतीत मी आता मालखेडे साहेबांना आणि सी ओ साहेबासोबतही बोलतो त्या विषयावर आणि डी एच ओ साहेबासोबतही बोलतो या विषयावर आणि ते जलद गतीने आम्ही ते काम करण्याचा प्रयत्न करू.
ठीक, thank you sir.
म्हणून त्यांनी तसा अहवाल पोलीस स्टेशनमध्ये दिला. तसेच घटनेची चौकशी झाल्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी पुढील कार्यवाही ठरवणार असल्याचे तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले. सेवा सुविधेच्या बाबतीत कायम दुर्लक्षितच असणारे प्राथमिक आरोग्य केंद्र मंगरूळ चव्हाळाकडे सर्वच बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असते. योग्य वेळी योग्य पद्धतीने तपासणी नाही, कर्मचाऱ्यांची कमतरता, लोकसंख्येच्या बाबतीत मंगरूळ चव्हाळा हे मोठे गाव आहे, तरीही आरोग्यविषयीच्या पाहिजे तशा सेवा सुविधा उपलब्ध नाही. म्हणून जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
आम्हाला मला मेडिकल ऑफिसर मंगरूळ चव्हाळा यांचा फोन आला होता की सर, आपल्या इथे आग लागली म्हणून. मग तसंच मी बी डी ओ साहेबांना कळवलं आणि नंतर प्रत्यक्ष इथे येऊन बघितलं तर अपेक्ष अपेक्ष आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती की एवढं जळणार म्हणून. भरपूर शॉर्ट सर्किटमुळे एक पूर्ण रूम जळालेली आहे. त्यातलं सर्वच कॉम्प्युटर जे आहेत आमचे, जे आमचे आस्थापनाचे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व जळालेल्या आहेत. याच्यामध्ये काही जर इश्यूज असतील तर आम्ही त्या नोट केलेल्या आहेत आणि त्या आमच्या डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरांनासुद्धा कळवले आहेत आणि माननीय मुख्य अधिकारी साहेबांनासुद्धा कळवले आहेत आणि त्यात लवकरात लवकर तोडगा करून लवकरात लवकर याला रिपेअर करून घेऊ घेणार आहोत.
अनिकेत शिरभाते, Vidarbha news, Mangrul Chavala.